तर या महायुतीच्या नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना काय झालं हे समजायला तयार नाही. म्हणजे कदाचित खूप मोठी घमेंड त्यांना सत्तेची, पैशाची झालेली दिसते. आता ते पाशा पट त्यांनी सुद्धा ज्या पद्धतीनं बोलला आहे की काय पद्धत, काय ते अंगविक्षेप, दुर्दैवानं महाराष्ट्राला ही कधी पाहिलेलं नाही आहे. कोल्हापूरला सुद्धा म्हटलं गेलं की बहिणांनी जर मतदान केलं नाही तर त्यांच्याकडे पाहून घेऊ. काय पाहून घेऊ तुम्ही? हां, म्हणजे तुम्ही दम देऊन त्यांना बहिणां आपल्या बहिणींकडून मतं मागता, बहिणी म्हणायचं दम द्यायचा हा कार्यक्रम चालला. म्हणजे प्रत्येकजण त्या बै पंधराशे रुपये दिले याचा अर्थ उपकार केले आणि तुम्ही आम्ही म्हटलं तसं वागलं पाहिजे, ही जी भावना महायुतीच्या नेत्यांमध्ये आहे. आणि कार्यकर्ते बोलल्यानंतर नेता, वरचा नेता काही त्यांना बोलत नाही, याचा अर्थ वरूनच त्यांना सूचना आहे का दम देऊन मतं घ्या बहिणींचे? बहिणी मतं देणार नाही त्यांना.
अ, काल मोदी सभाली मोदी असं म्हणताय की काँग्रेस हे आरक्षण विरोधी आहे,
आरक्षण
विरोधी आहे.
सत्तेत जर आलं निवडून देऊ नका, ते जर सत्तेत आले तर S C S T O B C.
<laughs> अरे आमच्या आमच्या आमचे नेते आहेत छत्रपती राजर्षी शाहू महाराज, त्यांनी आरक्षण का घेतलं जावं हे सांगितलं. राज्यघटनेमध्ये त्याचा समावेश केला गेला आहे आणि गरीब असेल, ज्याला गरज असेल त्याला दिलं पाहिजे, हे सूत्रसुद्धा आहे आणि ते कायमच आम्ही पाळलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा विचार कसा आहे ते आपण तपासलं पाहिजे. म्हणजे त्यांना काही ठराविक वर्गाला, सामाजिक घटकाला जे आहेत त्यांना मोठं करायचं आहे, त्यांना त्यांना जगातलं श्रीमंत बनवायचं आहे. त्यांना गरिबाचं काही घेणं देणं नाही, गरिबाच्या खिशात हात घालून श्रीमंतांना पैसे देणारे भारतीय जनता पक्षावाले.
साहेब, तुम्ही आणि जयश्रीताई एका वाहिनीच्या कार्यक्रमात ज्या होते त्याच कार्यक्रमात आज विखे पिता पुत्र होते. त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा संगमनेर ते चेहरा दाखवतात मी शांत आहे, संयमी आहे, पण संगमनेरमध्ये प्रचंड दहशत आहे असा आरोप केला.
<laughs> तेव्हा याच्यावर उत्तर मी नाही दिलं पाहिजे, मी नाही दिलं पाहिजे. तुम्ही सगळे चॅनल्स असतील, सगळे पत्रकार असतील, सगळी जनता असेल, कार्यकर्ते असतील, ते मलाही ओळखतात, माझ्या संगमनेर तालुक्याला ओळखतात, विखेंना ओळखतात, त्याचा चाललेल्या स्थिती अस्थिती राजकीय आणि तिथलं जे आहे वातावरण ते ओळखतात. त्यामुळं <laughs> त्यामुळं त्याचं परीक्षा जी करायची, परीक्षण करायचं त्यांनी करायचं आहे. मला निश्चितपणे खात्री, त्या काल ते बोललेले मी थोडं ऐकलं, फार ऐकण्याचं काही कारण नव्हतं, पण खोटं खोटं रेटून बोलण्याचा कार्यक्रम चालला होता. पण महाराष्ट्रातली जनतासुद्धा मला वर्षानुवर्ष, चाळीस वर्ष माझ्या आमदारकीचे झालेत, मी सतरा अठरा वर्ष मंत्री राहिलेलो आहे, लोकांमध्ये फिरलेलो आहे, वावरलेलो आहे, सगळ्यांना माहिती मी कसा आहे आणि लोकांना माहिती ते कसे आहेत.
अजित पवार म्हणतात की लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यामुळंच पंचसूत्री कार्यक्रम आणला जातो.
असं नाही आहे. या या अगोदरसुद्धा कर्नाटक, तेलंगणा, हिमाचल प्रदेश इथं महालक्ष्मी नावाची योजना ही राबवण्यात आलेली आहे आणि अत्यंत यशस्वी रीतीनं राबवण्यात आलेली आहे. ज्यावेळेस आम्ही ही पंचसूत्री सांगितली त्यावेळेस एक जाहिरात देण्यात आली ज्याच्यात प्रकाशकसुद्धा छापला नव्हता, भारतीय जनता पक्षाचा उद्योग तो. आणि मुख्यमंत्री येऊन स्वतः मुंबईला प्रेस घेऊन सांगितलं की आमची योजना कशा ह्या चालू आहेत, त्याला उत्तरसुद्धा दिलं नाही. खरं त्या गरिबाकरता योजना, श्रावणबाळ योजना असेल, संजय निराधार योजना असेल, जीवनदायी योजना असेल, पहिली तर राजीव गांधी नावानं होती, नंतर ती झाली यांच्या नावानं, महात्मा फुलेंच्या नावानं. सगळ्या योजना तर काँग्रेसच्या आहे गरिबाकरता.
सर, तुम्ही अनेक वर्षाला राजकारण पाहता, जवळपास पन्नास साठ वर्ष असेल, परंतु ज्या प्रकारने सरकार फोडण्यामध्ये उद्योगपतींचा जेव्हा सहभाग होतो याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही नाही, भारतीय जनता पक्षाचं जे धोरण आहे ना ते सत्तेकरता काहीही, पण त्यांची सत्ता करता काहीही, पण ती सत्ता मात्र मुठभरांकरता.
राहुल गांधींनी पण काल ते वक्तव्य केलं.
मग ते मुठभर जे असतात त्यांना श्रीमंत करण्याचा कार्यक्रम त्यांचा चालतो. त्यांच्याकडून जो प्रचंड बखळ अशा पद्धतीचा निधी मिळतो त्याच्यावर ते राजकारण करतात, पुन्हा सत्तेवर जाण्याचा प्रयत्न करतात. ही धडपड त्यांची आहे, ती जनसामान्याकरता नाही भारतीय जनता पक्षाची. त्यामध्ये ती फोडाफोडी त्यांनी त्यांनी केलेली आहे. पाहतो आपण पन्नास खोके आपण ऐकलेले आहेत, किंवा भोपाळला माननीय पंतप्रधानांनी सांगितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा राष्ट्रवादीच्या एका पुढारी, दुसऱ्या दिवशी पुढारी तिकडं. आणि मंत्रिमंडळामध्ये किती लोक असे आहेत की ज्यांच्यावर प्रकरणं चालू होते चौकशीचे, ते थांबवण्यात आले, लगेच थांबतं सगळं. जनता दूध खोळी नाही आहे, सगळं समजतं जनतेला.
परंतु
प्रिय- प्रियंका प्रियंका गांधी उद्या येत आहेत शिर्डीमध्ये, अं, मोठं नियोजन केलं आहे. विखेंच्या म्हणजे तिथे विखे उमेदवार आहेत, कसं नियोजन असतं?
नाही नाही, विखे उमेदवार आहे आणि आम्ही ते शेवटी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे. आम्ही आम्ही काँग्रेसचे आहोत, महाविकास आघाडीचे आहोत. आमचे तीन चार जे मतदारसंघ जवळचे आहेत त्याच्याकरता अत्यंत योग्य जागा ही शिर्डीची आमच्याकरता होते. संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, एवढंच नाही कोपरगाव, शिर्डी हे सगळे मतदारसंघाचे आता लोक तिथे येतील. प्रियंकाजींना साईबाबाचे आशीर्वादही घ्यायचे होते, आम्हालाही त्यांची सभा पाहिजे होती. अत्यंत सभा मोठी होणार आहे, ऐतिहासिक सभा त्या निमित्तानं होणार आहे आणि निकालावर सुद्धा परिणामकारक ठरणार आहे.